ज्यांनी शिवकालीन संघर्ष, त्याग आणि शौर्य पाहिलंय. जिथे पाऊल टाकताना दर झाडामागे काहीतरी अज्ञात वाटतं, जिथे निसर्गाची गूढ शांतता आणि इतिहासाचा हुंकार एकत्र ऐकू येतो. हा ट्रेक फक्त चालण्याची वाट नाही, ही आहे स्वतःशी संवाद साधण्याची, इतिहासाशी नातं जोडण्याची आणि निसर्गात हरवून जाण्याची एक अद्वितीय संधी. चला आपण एकत्र पाऊल टाकूया या विस्मयकारक प्रवासात, जिथे साहस, निसर्ग आणि इतिहास तिघही आपल्यासाठी वाट पाहत आहेत. सुरुवात करूया आपल्या या ट्रेकच्या प्रवास वर्णनाला. ट्रेकला सुरुवात करण्याअगोदर आपल्या सवंगड्यांचं एक छोटंसं introduction.
My name is Deepak Sendane.
माझं नाव स्वप्नाली सावंत.
हाय, मी गौरव वैशंपायन.
मी अमित जोशी.
मी अथर्व मानुरकर.
माझं नाव राम सातपुते.
सुनीता सातपुते.
देवेश चौधरी. दिग्विजय सिंग.
आणि मी आदित्य अहिरराव. रसाळगडाचा हा पहिला दरवाजा आधुनिक बनावटी असला तरी पूर्वीच्या काळी कसा असावा याची एक छवी आपल्यासमोर असते. लगेचच पुढे मारुतीरायाचे दर्शन होते आणि थोडा आणखी पुढे गेल्यावर सकाळ सकाळचा कोकणातला विहंगम नजारा आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. हा गडाचा दुसरा दरवाजा. तसं बघितलं तर गड चढाईस 20 मिनिटं पुरेशी आहेत. बऱ्यापैकी मार्ग हा पायरी आहे. रसाळगडाची सर्वात आकर्षक गोष्ट म्हणजे इथे असणारा तोफा आणि पाणी टाकी. सद्यस्थितीत गवत वाढल्यामुळे काही टाक्या कोरड्या झाल्या आहेत. पेठेच्या वाडीपासूनच आपल्याला गड चढायला सुरुवात होते आणि तिथनंच अवशेष पण लागतात. आणि इथे जे सुशोभीकरण केले ते खूप चांगल्या पद्धतीने केलेले आहे. पेठेची वाडी हे जे गाव आहे ते ratnagiri जिल्ह्यातील khed तालुक्यामध्ये खेडपासून साधारण 20 ते 23 किलोमीटर अंतरावर आहे. आणि इथपर्यंत येण्याचा रस्ता पण एकदम व्यवस्थित आहे. म्हणजे आम्ही सकाळी सकाळी खेडला 4:30ला पोचलो आणि 4:30 नंतर इथे यायला आम्हाला 6 वाजले रिक्षाने, शेअर रिक्षाने आम्ही आलेलो आहे. आणि आम्ही टोटल एकूण 10 ते 11 जण आहोत. सोनेरी गवताला पायदळी तुडवून गडाचे अवशेष बघता बघता खूप सुंदर सूर्योदय बघायला भेटला. नजरेत आणि कॅमेऱ्यात कैद करून पुढे गडाचे अवशेष पाहायला गेलो. तोफा हे सर्वात मोठं आकर्षण. बघायला गेलं तर लहान मोठे मिळून जवळजवळ 16 तोफा सद्यस्थितीत गडावर आहे. गडावरील हा भला मोठा बालेकिल्ल्यावर असणारा वाडा. बालेकिल्ल्याला एकूण 4 बुरुज आहेत. आधी बाकीचा गड फिरायचे ठरवले, नंतर बालेकिल्ल्याकडे पुन्हा वळूया.
गडाची ही दक्षिणेकडील बाजू, उगवतीचा सूर्य आणि हलक्या हलक्या ढगांची चादर ओढलेला सह्याद्री, सारा थकवा क्षीण करणारा नजारा डोळ्यासमोर होतो. दक्षिण बाजूकडून आता गडाच्या पूर्व बाजूकडे जायला निघालो. या मार्गावर बऱ्यापैकी पाणी टाकी आहेत. यातील खूपच कमी टाक्यांमध्ये पिण्यायोग्य पाणी सद्यस्थितीत शिल्लक आहे. काही उद्ध्वस्त वास्तू पूर्वीच्या दिशेला आहेत. सद्यस्थितीत गावकऱ्यांनी कौलारू छप्पर टाकून गुराढोरांची राहण्याची सोय तिथे केलेली आहे. पूर्वेच्या दिशेने जाताना पठाराच्या थोडं खाली काळकाई मंदिराचं ठाणं आहे.
किती गए आहेत का?
त्याच्यातच समोर शिवलिंग, नंदी, गजलक्ष्मी यांचे शिल्प आहेत. सद्यस्थितीत मंदिर जीर्ण अवस्थेत आहे.
खूपच दुर्गम आहे. अरे आत्ताच पोचायला एवढा वेळ लागतो, तेव्हा तर
गडाला चारही बाजूने नैसर्गिक तटबंदी आणि काही ठिकाणी जिथे नैसर्गिक तटबंदी नाही आहे तिथे बऱ्यापैकी फॉर्टिफिकेशन केलेलं आहे, त्यामुळे गड मजबूत होतो अजून. गडाच्या आता शेवटच्या टोकाला आहे आणि मॅपमध्ये दाखवल्याप्रमाणे इथे भुयारी टाकं आहे, ते टाकं शोधण्याचा प्रयत्न चालला आहे. इथून पुढे भुयारी टाकं शोधण्याचा प्रयत्न होता. मार्ग खूपच बिकट होता. आमच्या आधी शक्यतो बऱ्याच दिवसापासून कोणी इथे गेलेलं नव्हतं. इथे तर काही नाहीये. नाही, इथे नाहीये. एवढ्यात कोणी आलेलं नाही वाटतं इथे. दुर्दैवाने भुयारी टाकं सापडले नाही, पण अंदाजे या ठिकाणी ते असू शकते. पुन्हा परतीच्या मार्गावर निघालो बालेकिल्ल्यावर असणारा वास्तू बघायला. बालेकिल्ल्याला उद्ध्वस्त वाड्यांचे अवशेष, चोर दरवाजा, तोफा, तुळशी वृंदावन, चुन्याचा घाणा आणि यांना वेढलेले चार बुरुज असे अवशेष आहेत.
फोटोजेनिक नाही आहेत का लोक? फोटो फोटो करतात. त्या लोकांनी तो
गडावरील धार्मिक दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या श्री झोलाई देवी मंदिराकडे आता निघालो. याची बऱ्यापैकी डागडुजी झालेली असून शेजारी असणाऱ्या देवटाक्याचे पाणी हे पिण्यायोग्य आहे. गडावर मुक्काम करण्याचे झाल्यास ही जागा पूर्णपणे योग्य आहे. मंदिराच्या अगदी समोरच दीपमाळ आहे व प्रशस्त अशा तोफा आहेत. इथनं आम्ही गड उतार व्हायला सुरुवात केली. खाली वाडीपेठेत आलो, पोह्यांचा नाश्ता केला, या पपीजना बाय बाय केलं आणि रसाळगड ते सुमारगडचा रेंज ट्रेकसाठी सज्ज झालो.
जरा
आमच्याकडे असणारे जड सामान कोंबडींच्या खुरड्यात अगदी पद्धतशीरपणे बंद करून ठेवलं. तिथून ते सामान वाडी बेलदार या गावापर्यंत पोहोचण्याची जबाबदारी मागून येणाऱ्या एका ट्रेक सवंग्याकडे सोपवून पुढे आमचा रेंज ट्रेक चालू केला. रसाळगड तसं 2 ते 2.5 तासात निवांत बघून होतो. खरी परीक्षा इथून रसाळगडावरून सुमारगडाकडे जाणारी होती. त्यातल्या त्यात आग ओकणारा सूर्य आपली परीक्षा पाहतच असतो. दमछाक करणारा हा ट्रेक असला तरी जावळीच्या घनदाट जंगलाचा अनुभव पदोपदी येत असतो. हा रेंज ट्रेक प्लॅन करताना पुरेसा पाणीसाठा तुमच्याकडे असू द्या. पूर्ण ट्रेकमध्ये नजरेस पडेल असा पाणीसाठा लवकर सापडत नाही. 2-3 ठिकाणी पाणी आहे, पण त्यासाठी खाली थोडं जंगलात जावे लागते आणि जाणकार व्यक्ती सोबत असेल किंवा गाईड असेल तर तिथं पाणी घेऊ शकतात.
माझी आई पण गेली आता फिरायला 10 वर्षाच्या.
म्हणजे समजलं नाही.
अजून ती टेकडी त्याच्या मागे जायचं आहे आपल्याला आणि ही जंगल वाट पूर्ण.
सावकाश उतरावे.
येस. रसाळगडाला 2-3 टेकड्या पार करून आता बऱ्यापैकी उंचावर आलो होतो. असं वाटलं की आता येईलच, पण Sumargad काही नजरेस पडेना. एक हॉल्ट भेटला. हे आमचे गाईड वाडीपेठवरून वाडी बेलदारपर्यंत. जसं जसं आम्ही रसाळगडावरून सुमारगडाकडे जातोय, आम्हाला वाटतं तो मागचा डोंगर असं जवळ आहे, पण तो अजिबात जवळ नाही आहे. गेल्या 2 तासापासून आम्ही चालतोय. भयंकर उकाडा आहे, कोकणातलं दमट वातावरण आहे. चाललोच आहे, अधनमधनं छोटे छोटे ब्रेक घेतले, बट अजूनही तो डोंगर बराच लांब आहे, त्याच्याही आपल्या पलीकडे जायचं आहे. हो, थकवणारा ट्रेक आहे.
गाडी स्टेशनवर लावायची आणि बसने जायचं, येताना गाडी घ्यायची.
दुपारची जरा वामकुक्षी घेऊन पुन्हा एकदा सुमारगडाकडे जायला निघालो.
हे आमचे सातपुते काका. बाकी मेंबर जरी थकत असले तरी काका वयस्कर असले तरी तरुणाईला लाजवेल एवढा जबरदस्त फिटनेस त्यांचा आहे. तशी बऱ्यापैकी वाट डोंगर पठाराची आहे आणि सपाटीची आहे, त्यामुळे स्पीड मेंटेन राहतो. जवळजवळ 3 ते 4 टेकड्या चढउतार करून अखेरकार सुमारगडाची झलक आम्हाला दिसली. झलक म्हणजे फक्त पाटी दिसली, अजूनही गड नजरेआडच होता. अधूनमधून छोटा ब्रेक घेत होतो आणि बॉडीला हायड्रेटेड ठेवत होतो. अशा ट्रेक्सला प्रोटीनयुक्त हलका आहार असलेला कधीही उत्तम.
आलो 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 थांब.
अखेर सुमारगडाचे आम्हाला दर्शन झाले. आम्ही आता देऊळखिंडीत येऊन पोहोचलो होतो. खरं तर इथून एक शिडीची वाट डायरेक्ट गडावर असणाऱ्या शिडी मार्गापर्यंत जाते, पण सद्यस्थितीत ती वाट खूपच बिकट असल्यामुळे आणि सोबतीला असणाऱ्या सर्व सवंगड्यांचा विचार करून आम्ही गडाला वळसा मारून जाणाऱ्या गुरखिंडीच्या वाटेने जायचं ठरवलं. देवखिंडीची वाट बऱ्यापैकी घसाऱ्याची आहे. जंगलात चालत असताना थांबलो की फक्त एकच भीती असते, ती म्हणजे तोंडाजवळ आणि डोक्याजवळ भिनभिनणाऱ्या माशांची आणि डासांची. असो, काही गोष्टींना फाट्यावर मारून गुरखिंडीपर्यंत लवकर पोहोचायचं ठरवलं. आता जेवणाचा ब्रेक घेतला आणि पोटातल्या कावळ्यांना शांत केलं.
ह्याच्या पायथ्यालाच आहे किल्ल्याच्या. नाही नाही नाही,
हे पिकल डाल दे
कुठे?
इसमें, चमचा लेके सब ये.
सुमारगडच्या पायथ्याला आहे.
बरं, हा घेरा वाटतो तेवढाही छोटा नाही, संपूर्ण वळसा मारून तिथपर्यंत पोहोचावं लागतं. दुर्दैवाने आता आमच्याकडं पाणी पण संपत आलेलं होतं आणि गाईडच्या म्हणण्याप्रमाणे पाणी आता डायरेक्ट सुमारगडावरच भेटणार होतं.
ती मोकळी तिकडे खिंड, तिथून मग असं पूर्ण हा.
आता तुम्ही काय 1.5 तास लावता का 2 तास लावता हो?
किती वेळ लागेल बोलले?
तिथे 20 मिनिटाचं काम केलं, 1 तास होत.
1.5 तास मध्ये 2 तास पाणी.
इकडून पण रस्ता आहे का Sumargad किल्ला मार्ग?
हा बेलदारवाडी, हा आपण आलो तो रसाळगडवरनं, आणि हा इकडे सुमारगडला जातो दोघं.
पण आपल्याला तर वरती जायचंय ना?
हो,
आणि ही खिंड,
अरे मग हा कुठे गेला इकडे?
सुमारला जायचं.
ए गौरव, अरे तिकडे कुठे गेला?
अरे
ते पाणी कुठे आहे हो?
पाणी तिकडे लय खाली जावं लागता.
ही खिंड आहे का?
चलो जाने का इधर से.
ही खिंड आहे का?
अहो तिकडे लय डेंजर.
ते तुम्ही बोलले ते एकदम खडी चढाई आहे ती.
हा हा बरं आहे, हा रिस्कीवर काय टेन्शन नाही.
हा व्यवस्थित मार्ग आहे, तरी याला वेळ लागतोय.
हा हा व्यवस्थित मार्ग आहे. हो मग. <laughs>
चला जायचं तर आहे. अच्छा, म्हणजे हा पूर्ण आपण वळसा मारून आलो जवळजवळ, पूर्ण याला प्रदक्षिणा मारून आत्ताशी तो गड दिसतो तिकडे.
हा हे बघा, तो झाड आहे ना, त्या झाडाशी शिडी आहे वरती चढायला, असं आहे.
हां बर, चला.
ओके.
त्यामुळे अशा रेंज ट्रेकला सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे तुमच्याकडे असणारा मुबलक पाण्याचा साठा. आपण जात असलेल्या ठिकाणाचा भौगोलिकरित्या अभ्यास करूनच आपल्या पाण्याचे नियोजन करावे.
हा
सुमारगडाची वाट काही ठिकाणी खूपच ढासळलेली आणि घसाऱ्याची होती. आमच्यासोबत असलेल्या गाईड दादांनी तात्पुरता मातीची आमच्यासाठी वाट बनवली, त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार. इकडे जास्त भुसभुशीत झाली ना जमीन.
वरून वसरा आलेला.
हां, घसारा आलाय पूर्ण. हां, शेवटचे 20-25 मिनटं भयानक होते पण ते.
हा हा
आता पाणी भरू आपण. अखेरकार आम्ही शिडीच्या या मार्गावर येऊन पोहोचलो. सुमारगडाच्या पायऱ्या उद्ध्वस्त झाल्या असल्या तरी काही ठिकाणी आजही त्या शाबूत आहेत.
घसरगुंडी होत आहे, जरा सांभाळून या. हा ही बघा शिडी दिसली का? हा एवढाच पॉईंट जरा
अरे वा, देवड्यांमध्ये सती शिळा आणि हा प्रवेशद्वार. या जुने पुरातन पायरी मार्ग चढताना डाव्या हाताला इकडे आडवाटेला शंकराचं मंदिर आहे. तर हे गर्भगृह आहे त्याचं आणि आतमध्ये हे असं काहीसं.
काय या इकडे.
आलो आलो, पूर्ण गवत माजलंय ना,
हो सांगतो काय, त्याच्यात ही तलावाची दिसत नाही आहे काय इकडे माणूस आमचा पडलाय, असा जायचं होता तलाव ह्या गावचा समजला ना, हा असल्या गावतात नाही.
बापरे. अरे बापरे,
हो, आता फोनवाला म्हणून नशीब. असल्या गावताना काय समजेल हो.
बरोबर आहे. किती गवत वाढले एवढ्याच गडावर चक्कर नाही कोणाचा.
हा, कोणाचच नाही हो. कोण येतोय कशाला?
गडावर राबता हा खूपच कमी असल्याने गडावरील गवत खूपच जास्त माजलेली होती.
ही लोक आहेत का?
अगदी 7 फुटापर्यंत ती वाढलेली होती.
पाणी दाखवा मी पाणी.
हे गवत पार करून पुढे गेल्यावर उजव्या हाताला बोलाई देवीचं मंदिर आहे. सद्यस्थितीत फक्त चौथरा उरला असून त्यात देवीची मूर्ती, शाळुंका आणि काही जीर्ण अवस्थेत असलेल्या मूर्त्या बघायला भेटतात.
हो आलो आलो.
मंदिर पाहून आणखी थोडं पुढे गेल्यावर दोन भल्या मोठ्या पाण्याच्या टाक्या आपल्याला बघायला भेटतात. टाक्यांच्याच डाव्या बाजूला गुहेमध्ये शिवलिंग आणि शाळुंका आहेत. सुमारगडाचे उजव्या बाजूकडचे अवशेष पाहायचे राहून गेले, कारण आता सूर्य खाली जाणार होता आणि आम्हाला सूर्यास्ताच्या आत वाडी बेलदार गावापर्यंत पोहोचायचं होतं. त्यामुळे आम्ही नाईलाजाने गड उतार व्हायला सुरुवात केली. जवळजवळ 17 किलोमीटरची पायपीट करून जीव थकला होता, पण तिन्ही सांजेची ही वेळ आणि सोबतीला हे घनदाट जावळीचं जंगल अगदी सुखावणारं होतं. मानसिक शांतता पूर्णपणे लाभेल याची शाश्वती नक्कीच. गुरखिंडीकडून वाडी बेलदार गावात जाताना आम्हाला महिपतगडाचे दर्शन झाले. वनविभागाने खूप चांगल्या पॉइंटवर इथे व्ह्यू पॉइंट बसवलेला आहे. अखेरकार आम्ही टार रोडला लागलो आणि रसाळगडापासून सुरुवात केलेला हा ट्रेक Sumargad बघून आम्ही आता महिपतगडाच्या पायथ्याशी आलोय आणि आजच्या या व्हिडिओची इथेच सांगता होते.
आले का? चला मग चलतो आम्ही.